नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की शेतकरी बांधव आपल्या कमेंट्समध्ये प्रश्न विचारत आहे की मॅडम, पीएम किसानचा 21वा हप्ता आमच्या खात्यामध्ये केव्हा येणार याबद्दलची अपडेट द्या. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की सध्या पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, सप्टेंबरमध्ये जी काही अतिवृष्टी निर्माण झाली, जी काही परिस्थिती शेतकरी बांधवांवरती ओढवली आणि त्या परिस्थितीला अनुसरून आता शेतकरी बांधव प्रश्न विचारताय की पीएमचा 21वा हप्ता केव्हा जमा होणार. कारण आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधव खूप हतबल झाला, शेतकरी बांधवांवरती खूप भयानक परिस्थिती या 2025 मध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे शेतकरी बांधव कुठेतरी पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, त्यानंतर पीक विमा असेल, रब्बी पिकांसाठीचं जे वाढीव anudan आहे ते असेल, असा प्रत्येक गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहे. कारण आज शेतकरी बांधवांकडे नव्याने पीक उभारणीसाठी आता रब्बीचं जे पीक उभं करायचं आहे त्या पिकांसाठी नव्याने खर्च करण्याची सुद्धा ताकद शेतकऱ्यांमध्ये राहिलेली नाही. त्यामुळे कुठेतरी आपला पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, अतिवृष्टी anudan असेल, हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होईल असा प्रश्न आता शेतकरी भावनिक होऊन विचारत आहे आणि त्यांचा प्रश्न विचारणं साहजिक आहे. कारण जी काही परिस्थिती महाराष्ट्र राज्यावरती ओढावली ती अतिशय भयानक होती, शेतकऱ्यांसाठी अतिशय भयानक हे 2025 मधील सप्टेंबर महिना गेलेला आहे. तर मित्रांनो, आता पीएम किसानचा 21वा हप्ता केव्हा जमा होणार, नमोचा 8वा हप्ता केव्हा जमा होणार, त्याचबरोबर हे हप्ते नक्की किती जमा होणार, कोणत्या तारखेला जमा होणार आणि यासाठी कोणकोणती महत्त्वाची कामे करायची ही संपूर्ण माहिती आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जर पाहिलं तर जी काही सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली यामुळे वाढीव म्हणजे जो काही केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसानचा 21वा हप्ता आहे हा अनेक राज्यांमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना असं वाटते महाराष्ट्रातील की आमच्या खात्यात केव्हा येणार. मित्रांनो, हा जो हप्ता आहे हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कामे करावयाची आहेत ती सर्वात अगोदर जाणून घेऊया आणि नंतर आपण हे जाणून घेणार आहोत की हप्ता केव्हा जमा होणार आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर पाहिलं तर 2 दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं की जी अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच वर्ग करण्यात आली त्यामध्ये अनेक शेतकरी बांधव त्यापासून वंचित राहिले. याचं मुख्य कारण होतं की त्या शेतकरी बांधवांची eKYC complete नव्हती किंवा मग त्या शेतकरी बांधवांकडे आधार card sorry farmer ID card त्यांनी काढलेलं नव्हतं किंवा मग त्यांचं आधार हे बँकेला लिंक नव्हतं. ह्या ज्या काही 3 ते 4 गोष्टी आहेत त्यातली एक जरी तुमची गोष्ट अपूर्ण राहिलेली असेल तरी सुद्धा तुम्ही म्हणजे ते शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाई त्यांच्या खात्यात येण्यापासून वंचित राहिलेले आहेत. हे स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं स्टेटमेंट आहे.
त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला पहिल्यापासून आम्ही सांगत आहोत की शेतकरी मित्रांनो, सरकारी योजने कुठलेही हप्ता असू दे, लाडकी बहीण असू दे, नमो शेतकरी असू देत, पीएम किसान असू देत, अतिवृष्टी नुकसान भरपाई असू देत, त्यानंतर पीक विमा असू देत, कुठलीही योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल त्यासाठी महत्त्वपूर्ण अशी चार कामे तुम्हाला करावयाची आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फार्मर ID card तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे, आधार हे तुमचा बँकेला लिंक असणं आवश्यक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील यस असणं महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, या चारही गोष्टी जर तुमच्या यस असतील तर मात्र तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. आपोआप तुमच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा आणि नमोचाही 8वा हप्ता येऊन जाईल. त्याचबरोबर कुठलीही शासकीय योजना असू दे तेही हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होतील. मित्रांनो, आता हे झालं तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची. त्यानंतर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतोय की पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करण्यात आली का? कारण आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं किंवा मग त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट देण्यात आलं होतं की विधानसभा निवडणुकीनंतर ज्यावेळेस पीएम किसान, नमो शेतकरी हे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील तर त्यामध्ये वाढ करण्यात येईल. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला प्रति हप्ता 2000 रुपये भेटत आहे त्या ठिकाणी प्रति हप्ता 3000 रुपये देण्यात येईल असं स्पष्ट विधानसभेचा जो जाहीरनामा होता त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता शेतकरी बांधव प्रश्न विचारताय तो साहजिक आहे, परंतु मित्रांनो असं काहीही झालेलं नाहीये. जो शब्द विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारच्या माध्यमातून देण्यात आला होता तर तो फक्त शब्दच राहिलेला आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद केली नाही किंवा कुठल्याही प्रकारची निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे जसं की आतापर्यंत आपण पीएम किसानच्या 20 हप्त्यांचा लाभ हा प्रति हप्ता 2000 रुपये घेतला, त्याच पद्धतीने 21वा हप्ता सुद्धा आपल्याला प्रति हप्ता 2000 रुपयेच भेटणार आहे. आता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. तर त्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की पीएम किसानचा 21वा आणि नमोचा 8वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा की नमोचा आणि पीएमचा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पीएम किसानचा 20वा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास खूप विलंब लागला होता. त्यानंतर नमोचा जो हप्ता आहे तो देखील खूप विलंब तो हप्ता जमा होण्यासाठी सुद्धा खूप विलंब लागला. आणि मग आता शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत की पीएम किसानचा 21वा हप्ता केव्हा जमा होणार. तर हा हप्ता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं अपेक्षित होतं. जसं की पंजाब, हरियाणा या भागांमध्ये किंवा या राज्यांमध्ये हप्ता वितरित करण्यात आला, त्या भागांमध्ये त्या राज्यांमध्ये जी परिस्थिती नैसर्गिक आपत्तीमुळे उद्भवली तीच परिस्थिती अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्भवली.
आणि त्यामुळे त्यांना जसं दिवाळीपूर्वी हप्ता वितरित करण्यात आला वाढीव म्हणून, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सुद्धा तो हप्ता दिवाळीपूर्वी वितरित व्हायला हवा होता. परंतु दिवाळीही झालेली आहे, ऑक्टोबर महिना देखील संपलेला आहे आणि आता नोव्हेंबर महिना देखील सुरू झालेला आहे. परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची शासनाच्या माध्यमातून अपडेट आलेली नाही की पीएम किसानचा 21वा हप्ता या तारखेला जमा होणार आहे किंवा मग नमोचा 8वा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जसे की सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढील हप्त्यांची तारीख डिक्लेअर करण्यात येईल किंवा मग घोषित करण्यात येईल, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच तारीख पोहोचवली जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पीएम किसानचा आणि नमोचा 8वा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा होऊ शकतो का? कारण शेतकऱ्यांना सध्या नितांत गरज आहे प्रत्येक हप्त्याची. परंतु मग सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी आता नोव्हेंबर महिन्यामध्येच हा हप्ता दोन्ही एकत्र जमा करू शकेल का? तुमचं मत कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.